प्रत्येकी एक मंत्रिपद मिळणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. या संदर्भात एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची दिल्लीमध्ये भाजप पक्षश्रेष्ठींशी चर्चा झाली आहे. शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे आणि प्रतापराव जाधव यांच्यापैकी एकाची तर राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरेंची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. शिवसेना राष्ट्रवादीला प्रत्येकी एक मंत्रिपद मिळणार असल्याचं सूत्रांकडून समजतंय. शिंदे गटाला एक आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सुद्धा एक मंत्रिपद केंद्रामध्ये मिळू शकतंय. दरम्यान भाजपने कोणत्या पक्षाला किती जागांची ऑफर दिली आहे पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळू शकतं. राष्ट्रवादीचे रायगडचे खासदार सुनील तटकरे आणि राष्ट्रवादीचे राज्यसभेचे खासदार प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद केंद्रामध्ये मिळण्याची शक्यता आहे. तर मावळचे खासदार श्रीरंग बारणे आणि प्रतापराव जाधव जे बुलढाण्याचे खासदार आहेत त्यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकते. दोघांपैकी एकाला मंत्रिपद मिळण्याची चर्चा आहे. सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सागर, मंत्रिपद नेमकं कुणाला मिळणार याची चर्चा सुरू असताना आता प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, श्रीरंग बारणे आणि प्रतापराव जाधव यांची नावं चर्चेमध्ये येतात.
शिवसेनेला आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार एक कॅबिनेट मंत्रिपद देण्याचं कबूल केल्याचं समजतं. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसला देखील एक मंत्रिपद असणार आहे. वास्तविकतेत शिवसेनेकडनं अपेक्षित ग्राह्य धरलं असं जातं की एक कॅबिनेट आणि एक MOS म्हणजे राज्यमंत्रीपद की जो स्वतंत्र कार्यभार राहील अशा स्वरूपामध्ये असं गणित असेल. पण तूर्तास तरी भाजपाच्या नेत्यांनी जी शिवसेनेला ऑफर केली आहे ती एक कॅबिनेट मंत्रिपदाची केली आहे. यामुळे शिवसेनेकडे इच्छुक खासदारांची संख्या जास्त आणि देण्यात येणारं मंत्रिपद एक अशी परिस्थिती आहे. केंद्रीय पातळीवरचे जे NDA अलायन्सचे इतर मित्रपक्ष आहेत त्याच्यामध्ये JDU ज्याच्याकडे खासदारांची संख्या ही अधिक असल्याने त्यांना 3 मंत्रिपदाची ऑफर देण्यात आल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आणि इतर जे मित्रपक्ष आहेत त्यांना प्रत्येकी एक एक सीटच कॅबिनेट मंत्रिपदाचं मिळेल असं दिसून येतं. भाजपाच्या मंत्रिमंडळामध्ये नेमकी संख्या किती असेल, भाजपाचे किती खासदार असतील हे स्पष्ट जरी झालं नसलं तरी मित्रपक्षांचं वाटप जे आहे ते जवळपास निश्चित झालेलं आहे. आजच्या बैठकीमध्ये त्यांच्या मित्रपक्षांशी 2 दिवस झाले जी दिल्लीत चर्चा सुरू आहे त्याच्यामध्ये हे स्पष्टीकरण दिल्याचं देखील स्पष्ट समजून येत आहे.
सागर, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.